आमच्या एका मित्राचे काका सरपंच, तिने मला सांगितलं, काका काय करायचे म्हणले, असा तंटा आला, काकांना दिसले आणि त्यांच्या समोरच रस्ता होता म्हणले, खिडकीतनं दिसलं त्यांना नवरा बायको आणि नवऱ्याच्या साईडचे दोन चार जण, बायकोच्या साईडचे दोन चार जण तावा तावात भांडत. सरपंचाला बाप होणं म्हणजे काही तंटे सोडावं लागत असतात. त्यांनी मन मोठं करायला पाहिजे, कुठला तंटा येऊ शकतो. मग ते त्याला गर्दी दिसली त्या सरपंचांना की ते उठून उभे राहिले. सगळे तावा तावात बोलत होते. ते म्हणले हे वातावरण गरम आहे. मग ते उठले खुर्चीवरनं. मग ते सगळे ग्रामपंचायतीत आले तेव्हा हे उभे होते, त्याच्यामुळे कोणाला बसता येईना, सगळे उभेच होते. त्यांनी तंबाखू काढली, म्हणले एका वेळेस एकानेच बोलायचं, सगळ्यांनी एकत्र नाही बोलायचं. मग सगळ्यात जास्त ओरडणारा त्यांना जो दिसला त्याला म्हणले हा सांग, बर बर, असं कशामुळं, बर असं झालं, बर झालं. दुसरा ओरडणार, दुसरा पण, हा तू बोल, असं बर, एवढं झालं, बर कशामुळं झालं, तू बोल, बर असं कशामुळं, बर झालं, तू बोल. सगळ्याला बोलायला लावलं त्यांनी, बर असं, त्यांच्याकडे बघितलंही नाही. नंतर ते नवरा बायकोला विचारलं, बायकोला विचारलं तू का भांडलीस? असं असं बाया, असं असं, बर बर बर, तू का भांडला? हिला सगळं दिलंय तरी बर बर बर. आता राहायचंय का तुम्हाला एकमेकाबरोबर? हा, म्हणजे इतकं काही ते हे करीत नाहीत, तसं स्वभाव बरा आहे त्यांचा. तुला राहायचंय का हिच्या बरोबर? नाही, तिचं प्रेम आहे माझ्यावर, नाही असं नाही, पण म्हणजे कधी कधी काय होतं, असा धिंगाणा होतो आणि मग बर मिटलं का? हा, जो ओरडत होता त्याला बर सगळ्यांसाठी चहा घेऊन ये जा, माझी तंबाखू मळायच्या आत आण म्हणली चहा. प्रत्येक सरपंचांनी आपापल्या पद्धतीनं डोकं वापरलं पाहिजे. हा तंटा, गावात गरम झालेले डोके हे कशामुळे तर क्षणिक गरम होतात, ते काही कायमस्वरूपी गरम नसतं. गावात तुम्ही जर बघितलं, संध्याकाळचे निवांत असतात, सकाळचे निवांत असतात. भांडणं झाले तर त्या माणसांना जवळ बोलवा, त्यांच्या भांडणाचं कारण समजून घ्या, आपण मध्यस्थी व्हा. आपण लहान व्हायला.